आई, नंदिनी म्हणतायत ते पटतंय मला. काव्या जेन्युइन आहेत, प्रामाणिक आहेत, म्हणूनच मला आवडतात.
हो, तुझा इतका विश्वास आहे ना तिच्यावर, पण ती जशी दिसते तशी नाहीये पार्थ.
काव्या, डोळे उघडा.
तुझं घड.
चला इथून पहिले. मी असताना तुम्हाला काही होणार नाही.
मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी आणि मानिनी दोघीही गप्पा मारत असतात. काव्याबद्दल प्रश्न विचारून विचारून मानिनी नंदिनीला हैराण करते. नंदिनी सगळं पॉझिटिव्हली घेते आणि म्हणते, कसं आहे ना, माझ्या काव्याने माझ्यापासून एकही गोष्ट लपवली नाही. मग त्यावरती मानिनी म्हणते, अगं हो ठीक आहे, पण युगचं बघ ना आता, आईबरोबर त्याला एखादी गोष्ट शेअर करावीशी वाटलीच नाही. त्याला मी त्याची मैत्रीण वाटत नसेल, पण त्याने तीच गोष्ट तुझ्याबरोबर शेअर केली आणि म्हणून विचारते मी तुला, कारण काव्य तर तुझी सख्खी बहीण आहे ना, ती तिचे सगळे सिक्रेट्स वगैरे तुला सांगत असेल, म्हणूनच म्हटलं तिचे मित्र आणि मैत्रीण कोण आहेत हे तुला माहीत असेल. तेव्हा नंदिनी म्हणते, हो माहीत आहे तसे. तेव्हा नंदिनी म्हणते की एक अनिशा आणि दुसरी जीविका, बस या दोनच मुलींची मी नावं तिच्या तोंडून ऐकली आहेत आणि बाकी फार मैत्रिणी नव्हत्याच तशा तिला. तेव्हा ही जीविका कोण ग, मी नाव तर कधी ऐकलं नाही असं मानिनी विचारते. आता जीविकाबद्दल खूपच मानिनी प्रश्न विचारू लागते. तेव्हा नंदिनी म्हणते, आता लग्ना अगोदर ना ती तिच्या बऱ्याच संपर्कात होती, पण आता एवढ्यात काव्याच्या तोंडून मी तिचं नावच ऐकलं नाही. आमच्याच आयुष्यात एवढी उलथापालथ झाली म्हटल्यानंतर दुसऱ्या कोणाचा विचार करावा एवढा विचार सुद्धा आमच्या डोक्यात आला नाहीये. तेव्हा मानिनी विचारते, तू जीविकाला भेटली आहेस का, किंवा असं कोणी आहे का की जे जीविकाला ओळखतं? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही ना, असं कोणी ओळखीतलं सुद्धा नाहीये आणि जीविकाला सुद्धा मी ओळखत नाही आणि याची चौकशी सुद्धा आम्हाला कधी करावीशी वाटली नाही, कारण काव्या एक वेळ जगापासून सगळ्यांपासून लपवेन पण माझ्यापासून कोणतीही गोष्ट कधीही लपवणार नाही. तिची सगळी सिक्रेट्स मला माहीत असतात, कारण हल्ली ना इतर कुणावर विश्वास सुद्धा ठेवावासा वाटत नाही असं नंदिनी पटकन बोलून जाते. पण तुम्हाला सांगू, माझा माझ्या बहिणीवर ना अगदी पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा मानिनी विचारते, असं कसं गं, इतर कुणावर विश्वास ठेवावासा वाटत नाही म्हणजे? तेव्हा नंदिनी म्हणते की इतर कोणी जर काव्याबद्दल काही विचित्रसारखं बोललं तर मी त्यांच्यावर विश्वास नाही ठेवणार, पण माझ्या काव्यावर नक्कीच ठेवेन असंच म्हणायचं होतं मला. मग मानिनी विचारते, पण हा विश्वास डोळसपणे की आंधळेपणाने सांग बरं. नंदिनी विचारते, पण त्याने काय फरक पडतो आई? तेव्हा मानिनी म्हणते, अगं आजकाल कोण कसा विश्वासघात करेल ना हे सांगताच येत नाही. तेव्हा ते मात्र खरं आहे असं नंदिनी म्हणते. तर दुसरीकडे पार्थ काव्याला शोधत असतो. काव्या समोरून चाललेली असते. पार्थ अगदी काव्याला शोधून शोधून घामाघूम झालेला असतो. समोर काव्या दिसताच पार्थ तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, काव्या काव्या, अहो काय चाललंय, अहो मी कुठे कुठे नाही शोधलं तुम्हाला, होतात कुठे तुम्ही? त्यावेळी काव्या म्हणते, हो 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 जरा शांत राहा, किती तुम्ही मोठ्याने बोलताय आणि किती तुम्हाला दम लागलाय. तेव्हा पार्थ म्हणतो, काय करू, बंगल्याबाहेर रिक्षावाल्यापासून तर इथपर्यंत मी तुमचा फोटो दाखवत आलोय की यांना तुम्ही पाहिलं का, यांना तुम्ही पाहिलं का, मला सांगा तुम्हाला फोन घेऊन यायला काही प्रॉब्लेम होता? अहो मला किती भीती वाटली तुम्ही घरी नाही तर. अहो बोला की. काव्या म्हणते, अहो तुम्ही मला बोलू द्याल तर मी बोलेल ना. तेव्हा ती म्हणते, विसरला माझा फोन, काय करायचं त्याला? तो म्हणतो, कसं विसरू शकता तुम्ही फोन? अहो माझ्या मनाची घालमेल कळत नाही का तुम्हाला? अशी सुद्धा तुम्ही म्हणाला होतात की क्लायंट आले तेव्हा भजी बनवायला येणार नाही आणि नंतर आवरून सावरून भजी बनवायला आलात. मी काय समजायचं काव्या, मला खूप कन्फ्यूज होतं. मग अहो माझं जाऊ द्या, पण निदान आईला तरी सांगून यायचं ना हो तुम्ही की मी बाहेर चालली आहे म्हणून.
तेव्हा काव्याला मानिनीचं नाव घेतल्यानंतर मात्र धक्काच बसतो आणि तेवढा रागसुद्धा येत असतो, परंतु पार्थवर राग करून काही उपयोग नाही हे सुद्धा काव्याला माहीत असतं. त्यानंतर काव्य म्हणते, हो काय एवढं त्यात, मी जर न सांगता घराबाहेर पडले काय एवढं बिघडतं सांगा बरं मला पार्थ. तेव्हा पार्थ म्हणतो, एवढं कॅज्युअली कसं बोलू शकता काव्या तुम्ही? अहो काय बिघडतं म्हणजे माझी काळजी नाही दिसत का तुम्हाला? अहो मागच्या वेळी सुद्धा तुम्ही घर सोडून गेला होतात तेव्हा अगदी सगळीकडे शोधलं मी तुम्हाला, तुम्ही कुठे होतात तर माहेरी, आणि आता सुद्धा मी असं म्हणून लगेचच पार्थ हा शांत राहतो. त्यानंतर काव्य विचारते, म्हणजे तुम्ही आत्ता पण मला शोधायला माझ्या घरी गेला होतात का? तेव्हा पार्थ म्हणतो, आत्ता जाणारच होतो मी तिकडे, पण नाही गेलो कारण की आईला फोन केला आणि मग विचारलं तुम्ही आहात की नाही, मग त्या म्हणाल्या नाही, मग इकडे शोधत शोधत आलो. खरंच काव्य तुम्ही ना खूप अशक्य आहात, अशक्य. काव्य म्हणते, मी नाही अशक्य, तुम्ही आहात अशक्य. मलाच कळत नाही एवढा आटापिटा करून मला शोधण्याची काय गरज आहे, कुकुला बाळा आहे का मी? पण नाही ना, माझी माझी मी घरी येईन ना असं ती म्हणते. अर्थात आता खूपच हायपर होतो आणि म्हणतो, अहो पण केव्हा मी घरी गेलो तेव्हा तुम्ही तिथे नव्हता, नक्की तुम्ही कुठे गेला होतात हे मला कसं माहीत, मी काय विचार करायचा, कुठे कुठे शोधायचं तुम्हाला, असं तो काळजीनेच म्हणतो. आणि जेव्हा तुमच्या रूममध्ये गेलो तेव्हा तुमचं सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं, मी काय विचार करायचा हो सांगा ना, काय करायचा विचार? तेव्हा ती म्हणते, बास हा देशमुख, तुम्ही ना माझ्यावर खूप ओरडलात, आता जर ओरडलात ना तर दहाय मोकळून मी खूप रडेन हा आता, मग इथे सगळ्यांना असं वाटेल की तुमच्यामुळे मी रडते, सगळेजण तुम्हाला रिमांडवर घेतील, हे सगळं माझ्या बघण्याच्या अलीकडे असेल पण तुमच्या सहनशक्तीच्या पलीकडलं असेल हा, मग मी नाही काही करू शकत, तर रडू का मी, रडू का असं ती पुन्हा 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 विचारते आणि थोडीशी रडू लागते. पार्थ म्हणतो, नको नको नका रडू अहो असं म्हणून तो तिला रुमाल देतो. तेव्हा काव्या खूप हसत असते. काव्याचं हसू पाहून पार्थ म्हणतो, आता हे काय? अहो आताच तुम्ही म्हणालात ना मी रडते म्हणून, आणि आता हे काय? तेव्हा काव्या म्हणते, हो तुमच्या साधेपणावर भोळेपणावर हसले अहो मी, असं म्हणून काव्या अगदी पार्थवर खळखळून हसत असते. तेव्हा पार्थ काव्याकडे बघतच राहतो. तो म्हणतो, हे बरं आहे हा तुमचं, म्हणजे अगोदर दुसऱ्यांना टेन्शन द्यायचं आणि मग आपलं हसत बसायचं. तेव्हा काव्या म्हणते, अहो देशमुख, आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीत असा अर्थ शोधायचा नसतो, कारण काही गोष्टींमध्ये अर्थ नसतो तर गंमत असते, ती गंमत आपल्याकडे ठेवायची आणि पुढे जायचं, बस सिंपल. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्हाला असं खरंच वाटतं का तुम्ही जे वागलात ते हसण्यासारखं आहे? अहो मी खरंच जेन्युअनली बोलत होतो काव्या. तेव्हा ती विचारते, का बरं काळजी वाटते? तेव्हा तो म्हणतो, अहो किती दिवस झाले आपण एका रूममध्ये नाही आहोत, मला खरंच जेन्युअनली तुमची खूप काळजी वाटते अहो. अहो तुमचं माझ्यावर फिसकारणं, मला आर्किटेक्ट बोका म्हणणं आणि तो क्यूट चष्मा लावून आपला शांतपणे अभ्यास करणं, हे खरंच मी सगळं काही खूप मिस करतोय. आता मला तुम्ही प्रॉमिस करा बरं की घरी गेल्यानंतर तुमचं गेस्ट रूममधलं सामान आपल्या रूममध्ये दोघांच्या शिफ्ट कराल, कारण मला नाही करमत काव्या तुमच्याशिवाय. तुम्ही एक काम करा ना, माझ्यावर रागवा, चिडवा, माझ्याबरोबर भांडण करा, पण प्लीज आपल्या रूममध्ये तुम्ही लवकरात लवकर या ना. तेव्हा काव्याला सुद्धा हेच हवं असतं, परंतु आता ती काहीच बोलत नाही. तर पार्थ विचारतो, याल ना काव्या? मग आता काव्या काहीच बोलत नसते. ते पाहून पार्थ म्हणतो म्हणतो ते काही नाही, आत्ताच्या आत्ता आपण घरी चाललोय, तुमचं सगळं गेस्ट रूममधलं सामान आपल्या रूममध्ये शिफ्ट करूयात. वाटलं तर मी खाली झोपायला तयार आहे की किंवा तुम्हाला डिस्टर्ब होत असेल ना तर दरवाजाच्या बाहेर वॉचमॅन सुद्धा मी तुमच्यासाठी राहायला तयार आहे, पण मी आता घरी चाललोय, हे बघा आता तुम्ही, असं म्हणून तो आता काव्याकडे बघतो, पण काव्याच तेथे नसते. काव्या असंच खूप जोरात ओरडतो, परंतु आता ती तेथे नसल्यामुळे त्याला खूपच वाईट वाटतं. तो सैरावैरा इकडे तिकडे आता बघू लागतो. तेव्हा त्याला समजतं की मला तर हा भास झालाय फक्त. तर दुसरीकडे आता जीवा हा राजनला रिक्वेस्ट करत असतो की प्लीज, ती खूप गरीब लोक आहेत, त्यांच्या हक्काचा घास असा तुम्ही हिरावून घेऊ नका, त्यांच्या डोक्यावरचं मायेचं छप्पर असं नका हिरावून घेऊ, प्लीज सर, मी रिक्वेस्ट करतोय तुम्हाला. तेव्हा राजन म्हणतो राजन म्हणतो की मी तुमचा रिस्पेक्टच करतो, पण जेव्हा मी कुठलीही जागा घेतो ना तेव्हा मी फक्त आणि फक्त माझ्याच फायद्याचा विचार करतो आणि हे डील साईन करताना तुम्ही आला असतात तर कदाचित मी खरंच काहीतरी विचार केला असता. आणि तुम्हाला सांगू, तुम्ही जर पेपर साईन करताना नीट बघितलं असतं किंवा ती जागा बघून आला असता तर आता ही वेळच आली नसती तुमच्यावर. तेव्हा जीवा म्हणतो मान्य आहे सर, अहो खूप माझी मोठी घोडचूक झाली आहे आणि ॲक्च्युली माझ्याकडून खूप मोठा गुन्हा सुद्धा घडलाय, पण हे सगळं घडत असताना तुम्हाला सांगू म्हटलं होतं सगळं काही अगदी व्यवस्थित घडेल. तेव्हा राजन विचारतो काय? अहो मिस्टर जन्मजय देशमुख, असा कोट्यावधी रुपयाचा व्यवहार करताना तुम्ही जर कोणाला गृहीत धरणार असाल तर जगातील सर्वात मूर्ख ना तुम्हीच आहात. अहो सक्सेसफुल बिझनेसमॅन विक्रम देशमुख हे तुमचे वडील आहेत हे जेव्हा मला समजलं ना तेव्हा मला वाटलं होतं की तुमच्यात सुद्धा तेच टॅलेंट आणि तेच कॅलिबर आणि अगदी तीच हुशारी असेल, पण मला तर आता समजलंय एखाद्या कॉलेजमधल्या मित्राकडे कॅन्टीनमध्ये उधार मागतात ना तसंच आता तुम्ही वागताय. आणि तुम्हाला सांगू, हे असे छान छान कपडे घालून, कोट घालून आणि त्याचबरोबर हे महागाचे ब्रँडेड शूज घालून हा असा बिझनेस नाही हो करता येत, त्यात ना पॅशनच असावं लागतं. असं म्हणून राजन हा गाडीत बसतो. तेव्हा जीवा म्हणतो सर अगदी करेक्ट आहे तुमचं, अगदी करेक्ट आहे, मी सहमत आहे तुमच्या मताशी, माझ्या बाबतीतलं ऑब्झर्वेशन ना तुमचं अगदी करेक्ट आहे सर आणि हे ना मी मान्य करतो. आज ना मी तुमच्यासमोर एक बिझनेसमॅन म्हणून उभा नाहीये आणि ना कोणतं डीलसुद्धा करायला आलोय. मी माझ्या बायकोसाठी फक्त आणि फक्त एकच गोष्ट मागायला आलोय, ते म्हणजे तिचं आनंद निवास. तुम्ही माझ्याकडे काही मागा, मी द्यायला तयार आहे, फक्त माझ्या बायकोचं स्वप्न, तिचं जगणं असं हिरावून घेऊ नका सर प्लीज. तेव्हा राजन म्हणतो अहो तुम्हीच निष्काळजीपणाने तुमच्या बायकोच्या जगण्याचा शेवटी व्यवहार केलातच ना, आणि आमच्याकडे तुम्ही काय मागताय? आणि मग आता असं इमोशनल होऊन पाया पडण्यामध्ये तरी काय अर्थ आहे? तेव्हा जीवा हात जोडतो परंतु ते त्याचा काही उपयोग नसतो. राजन म्हणतो हे बघा मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचंय. तेव्हा जीवा पुन्हा एकदा हात जोडतो आणि म्हणतो सर प्लीज ऐका ना. तेव्हा एक्सक्यूज मी असं म्हणून आता राजन जीवाला एक सुद्धा संधी देत नाही आणि आता हातापाया पडल्यानंतरही जीवाला काहीच आता राजनकडून प्रतिसाद मिळत नाही म्हणून तो पूर्णपणे हरून जातो. इकडे मानिनी आता देवासमोर दिवा लावते आणि प्रार्थना करत असते, माझ्या पार्थच्या आयुष्यात सगळं भलं होऊ दे, त्याचं अगोदर भलं कर. त्याचवेळी आता पार्थ तेथे येतो आणि विचारतो आई काव्या आल्या का गं, असं म्हणून तो काव्याला खूप आवाज देत असतो. तर आता पार्थची कंडिशन पाहता मानिनीला ते बघवत नाही, त्याला अक्षरशः धाप लागलेली असते, तो खूप काळजीत असतो, काव्या काव्यासारखा असा आवाज देत असतो. मानिनी विचारते अरे काय करून घेतली ही तू तुझी अवस्था, अरे पाणी घेऊन येऊ का तुझ्यासाठी? मग आता पार्थ अगदी काव्यासाठी वेडापिसा झालेला असतो. तो म्हणतो आई सगळीकडे शोधलं गं त्यांना पण त्या कुठेही मला सापडल्या नाहीत. तेव्हा आता मानिनी म्हणते बस तू बस, तू ठीक आहेस ना पण पार्थ? तेव्हा पार्थ म्हणतो अगं आई मी अगदी ठीक आहे. तेव्हा मानिनी विचारते असं काय ठीक आहे बाळा तू, अरे काय अवस्था काय झाली बघ बरं तुझी, तू काव्याला शोधत फिरत होतास का? तेव्हा तो म्हणतो आई सगळीकडे शोधलं पण काव्या सापडल्याच नाहीत गं मला, त्या कुठे असतील, काय करत असतील? तेव्हा मानिनी आता काळजीने म्हणते बाळा तू शांत हो असं म्हणून ती अगोदर त्याला पाणी प्यायला देते. मग आता तो सारखा सारखा रिक्वेस्ट करतो आई अगं तुला माहीत असेल. तेवढ्यातच नंदिनी तेथे येते आणि म्हणते आई अहो काव्या कुठे आहे हो, दिसत नाही मला, कारण मी आल्यापासून ती मला कुठे दिसलीच नाही. अहो मी सगळीकडे शोधलं आणि गेस्ट रूममध्ये सुद्धा बघितलं, तिथेही नाही, नक्की कुठे गेली आहे काव्या? तेव्हा पार्थ आता उठतो आणि म्हणतो त्या घर सोडून गेल्या आहेत. हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा नंदिनी विचारते काय? मग आता ती पुढे विचारू लागते असं कोण म्हणालं तुम्हाला की काव्य ही घर सोडून गेली आहे? मग आता लगेचच पार्थ म्हणतो की आईने तुम्हाला काहीच सांगितलं नाही का? तेव्हा आता नंदिनी म्हणते नाही हो मला काहीच नाही सांगितलं. मग आता ती मानिनीलाच विचारते काय हो आई काय झालं? तेव्हा लगेचच आता पार्थ आणि नंदिनी हे दोघेही प्रेशर मानिनीवर टाकतात आणि सारखं सारखं विचारू लागतात, काय झालंय सांग. पार्थ म्हणतो, आई तू लपवू नकोस, अगं सांग ना पटकन काय झालंय अगं. तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणत असते, आई आता आम्हाला सत्य समजलं पाहिजे हा. आणि म्हणते, हे बघा तुम्ही दोघेही मला अजिबात असं चिमटीमध्ये पकडू नका, कारण काव्या कुठे आहे ना हे मला माहीत नाहीये. तेव्हा पार्थ विचारतो, पण का गेले आहेत हे तर माहिती आहे ना आई तुला, अगं सांग ना सांग, काय चाललंय काय तुमच्या दोघींमध्ये. मग आता नंदिनी सुद्धा रडकुंडीला येते आणि म्हणते, आई प्लीज जे काही झालंय ना ते सांगून टाका तुम्ही मला, कारण एक गोष्ट तर मला चांगल्यापैकी माहीत आहे की काहीही झालेलं नसताना काव्या अशी कधीच घर सोडून जाणार नाही, त्यामुळे प्लीज जरा विश्वासात घेऊन सांगा ना आम्हाला नक्की झालंय तरी काय. तर आता तेथे देवघरामध्ये लाईट्स आता ऑन ऑफ होत असतात आणि काहीतरी प्रॉब्लेम आता लाईट्सचा झालेला असतो, त्यामुळे तो बल्ब असतो ना तो सारखा आता चालू बंद होत असतो. मग हे तिघेही त्या बल्बकडे पाहतच राहतात. दुसरीकडे आता काव्या आणि अनिशा दोघीही लायब्ररीमध्ये अभ्यास करत असतात ना, त्यावेळी आता सेम तसाच प्रॉब्लेम आता इकडे लायब्ररीमध्ये लाईटचा होतो. अनिशा विचारते, काय गं काय प्रॉब्लेम काय झालाय मला कळत नाही. तेव्हा काव्या आता म्हणते, आजचा दिवसच खराब आहे गं अनिशा, बाकी काही नाही. तेव्हा अनिशा म्हणते, अगं पण आपण एवढी फीस भरतो, मग मेंटेनन्सच्या नावाने ना यांची नुसती बोंबाबोंब आहे बघ, पण आता जाऊ दे हा, आपण जाऊयात घरी चल. काव्या म्हणते, नाही नाही नको नको, आपण आता इथेच बरे आहोत, कारण बाहेरपेक्षा किमान इथे शांतता तरी आहे, कारण बाहेर गेलो तर परत तिथे तेच, कारण पार्थ देशमुखांचा हसरा चेहरा आमच्यामध्ये पडत जाणाऱ्या अंतरामुळे त्यांचं ते अस्वस्थ होणं आणि मानिनी काकूंचा संशय. तेव्हा अनिशा रागावैतागानेच विचारते, त्या मानिनी काकूंना सुनीता नावाचा नाग चावलाच कसा ना मला कळतच नाही. मग आता अगदी हैराण होऊनच अनिशा म्हणते, देवा मी तुला दहा नारळ फोडेन, फक्त ना त्या मानिनी काकूंचं डोकं ना व्यवस्थित ताळ्यावर येऊ दे जरा, असं म्हणून ती लगेचच आता तेथून जाते. दुसरीकडे जीवाला आता कोणताच ऑप्शन राहिलेला नसतो, त्यामुळे तो नंदिनीसाठी आता देवी आईच्या मंदिरात येतो. तेव्हा तो पुढे जात असताना तिथे देवीच्या मंदिरात असणारी घंटा जोराजोरात वाजवू लागतो आणि मग म्हणतो की आज मला ना उत्तर हवंय. अगं जशी तू तुझ्या सगळ्या लेकरांवर माया करतेस आणि प्रेम सुद्धा करतेस, मग मी काही सावत्र मुलगा आहे का तुझा, आणि माझ्याच बाबतीत असं का, असं म्हणून जीवा खूप रडू लागतो. नक्की झालंय तरी काय, आणि मी नाही का सुखात व आनंदात राहू शकत, सांग बरं देवी आई तू काय झाले काय असं, माझ्याकडून एवढं काय पाप घडलंय की जगभरातलं सगळं दुःख आणि जगभरातलं सगळं प्रॉब्लेम्स माझ्याच आयुष्यात का, असं काय केलं मी, ह्या जन्मी असं काय पाप केलंय ज्याची शिक्षा मी आता या जन्मात भोगतोय. आणि तसं असेल ना तर सांग मला, मी अगदी मेंटली प्रिपेअर राहील ना. मी समजावेन स्वतःला की जीवात जर काही चांगलं होत असेल ना तर चुकूनही आनंदान होऊन देऊ नकोस, कारण तू आनंदी असताना तुला अशी चपराक बसेल ना की सगळं काही अगदी उद्ध्वस्त होऊन जाईल आणि माझ्याबरोबर काहीच चांगलं असं होऊ शकत नाही की मी चांगलं काहीच करू शकत नाही. मी एका मुलीवर अगदी जीवापाड प्रेम केलं होतं, मी जे काही करता येईल ना ते सगळं केलं होतं, खूप काही केलं मी, खूप म्हणजे खूप, आणि कुठलीही कसर बाकी ठेवली नव्हती. पण अचानक एक दिवस त्या मुलीला, माझ्या प्रेमाला माझ्या आयुष्यातून अगदी हिसकवण्यातच आलं. मी काय केलं नव्हतं सांग ना, अगं सगळं तर केलं होतं ना. या मंदिरात इथे येऊन आम्ही दोघांनीही दिवे सोडले नव्हते का, अगदी पन्नास पन्नास दिवे लावले होते. त्याचं काय झालं, काहीच झालं नाही. मी तेही स्वीकारलं अगदी दुःखाने. नंतर हसूनच मी मला म्हणालो, मला स्वतःला समजावलं की नाही जीवा, हे तुझ्या नशिबात नव्हतं प्रेम, आणि जे आहे ना ते अगदी गोड मानून घे. आणि मग नंतर माझ्या आयुष्यात नंदिनी आली. ही एवढी चांगली मुलगी माझ्या आयुष्यात आली ना, दिवा घेऊन मी शोधत फिरलो असतो ना तरी ही एवढी चांगली मुलगी मला मिळाली नसती. पण काय झालं माझ्याकडून, काय झालं काय, आणि नकळत का होईना तिच्या आयुष्यातला आनंद मी हिरावून घेतला आणि अगदी सगळं काही संपलं. मी अक्षरशः तिला दुःखामध्ये लोटलं. हे बघ देवी आई, मी आजतागायत अगदी आजतागायत तुझ्याकडे काहीही मागितलं नाही आणि इथून पुढे तर काही मागणार सुद्धा नाही, पण प्लीज प्लीज आज एक मी मागतोय, तू काहीही कर पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, तिला तिचा आनंद निवास परत मिळवून देण्यासाठी तू माझी मदत कर. आता फक्त आणि फक्त पंधरा दिवस आहेत माझ्याकडे, त्यामुळे प्लीज माझी तू मदत कर. आता देवी आई मी अगदी हात जोडतो तुझ्यासमोर, पण प्लीज माझी मदत कर तू, असं म्हणून तो खूपच ओक्साबोक्षी आता रडू लागतो. तर आता दुसरीकडे काव्या आणि अनिशा या दोघीही लायब्ररी बाहेर निघालेल्या असतात. अचानक लाईटचा खूप मोठा असा स्फोट होतो. आतमध्ये तिकडे लायब्ररीमध्ये आगसुद्धा लागते. सगळेजण आपल्या जीवाच्या आकांताने ओरडू लागतात, इकडे तिकडे सैराभैरा पळू लागतात आणि आपापला जीव वाचवण्यासाठी धडपड करत असतात. तर काव्या घड्याळ पाहते तर घड्याळ तिच्या हातात नसतं, म्हणूनच ती आता अनिशाला म्हणते, अगं माझं ट्विन वॉच राहिलं तिथे लायब्ररीमध्ये, तेव्हा खड्ड्यात गेलं ते ट्विन वॉच, अगोदर चल इथे आग लागली आहे असं अनिशा म्हणते. पण काव्या काही ऐकायला तयार नसते. मग काव्या म्हणते, अगं पार्थ देशमुखांनी दिलेलं घड्याळ आहे, मला जावं लागेल ना, अगं लायब्ररीतच असेल ना, मी आले अगं. तेव्हा जीव वाचवायचं सोडून तुला काय घड्याळाची पडली आहे. तरीही काव्या आता हट्टीपणा करते आणि आतमध्ये जायला निघते. तर आता जे पिऊन काका असतात ते सगळ्यांना त्या लायब्ररी बाहेर काढत असतात, पळा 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 असं म्हणत असतात, पण काव्या उलट दिशेनेच निघालेली असते. तर दुसरीकडे आता काही व्यवस्थित चालत नसतो, त्यामुळे पार्थ आता तो बल्ब फिक्स करतो. त्यानंतर आता तो म्हणतो, आई हे बघ मी बल्ब केलाय फिक्स, पण तुझं मन कसं फिक्स करू ना मला कळत नाहीये. मग आता नंदिनी सुद्धा म्हणते की काय चाललंय आई, अहो मी खूप दिवस बघतीये तुमच्यामध्ये आणि काव्यामध्ये काहीतरी कुरबुर सुरू आहे, पण मी नाही तुमच्या पर्सनल गोष्टींमध्ये पडली आणि आता वर सुद्धा तुम्ही मला अगदी तिच्याचबद्दल प्रश्न विचारत होतात. आता मला सांगा ना, काही चूक झाली आहे का काव्याकडनं? कारण मला पूर्णपणे खात्री आहे काही कारण असल्याशिवाय ना तुम्ही असं नाराज होणार नाही काव्यावर. अहो काय झाले प्लीज मला सांगा ना. तेव्हा मानिनीचं तोंड आपलं गप्पच असतं. तर पार्थ म्हणतो, आई मी तुला दोन तीन वेळा विचारलं, अगं काय सलतंय काय तुला काव्याच्या बाबतीत नक्की? आता मानिनी काहीच सांगत नाही. हे पाहून पार्थ म्हणतो, आई तुला शपथ आहे, तू जे मनात आहे ना ते सगळं सांगून टाक बरं. तर मानिनी आता शपथेमध्ये अडकते. मग आता तू मला उगी शपथेमध्ये वगैरे अडकवू नकोस हा, असं पार्थला मानिनी रागातच म्हणते आणि नंदिनीला सुद्धा बजावते, हे बघ तू सुद्धा मला काही सांगू नकोस किंवा तिच्याबद्दल काही विचारू नकोस, कारण काव्याबद्दल जर मी तुम्हाला काही सांगितलं ना तर तुमच्या दोघांच्याही पायाखालची आता जमीन सरकेल. मी अगदी टोकाचंच बोलते. त्यामुळे आता नंदिनी आणि पार्थला खूप मोठा धक्का बसतो. दोघेही एकमेकांकडे धक्क्यानेच बघतात. तेव्हा नंदिनी विचारते, काय अगदी पायाखालची जमीन सरकावी असं काय केलंय काय माझ्या काव्याने? मग आता पार्थ अगदी म्हणतोच, आई मला ऐकायचंय आता नक्की काय झालंय. मानिनी म्हणते, पार्थ तू अजिबात हट्टाला पेटू नकोस, अरे काही गोष्टी न कळलेल्या चांगल्या असतात, काही नात्यांसाठी ना अशी लपवाछपवी करावी लागते. तेव्हा पार्थ स्पष्टपणे म्हणतो की मला असं कोणतंही नातंच नकोय ज्या नात्यामध्ये ना लपवाछपवी असते. असं म्हटल्याबरोबरच आता नंदिनी आणि मानिनी या दोघीही पार्थकडे बघतच राहतात. तेव्हा नंदिनी आता हात जोडते आणि म्हणते, सांगा ना आई, अहो का काय झाले नक्की सांगा ना, काव्याकडून जर काही चूक झाली असेल तर मोठी बहीण म्हणून ना मी तिच्या वतीने माफी मागते, पण एक गोष्ट तुम्हाला मी नक्कीच सांगू शकते, माझी काव्या चिडखोर आहे, अगदी शार्पली बोलणारी सुद्धा आहे, पण मनाने ना ती अगदी हळवी आहे हो आणि एकदम खरी सुद्धा आहे. तेव्हा पार्थ सुद्धा मानिनीला म्हणतो, आई नंदिनी म्हणतायत ना ते अगदी खरं आहे, अगं काव्या जेन्युइन आहे, प्रामाणिक आहे, म्हणूनच मला त्या खूप आवडतात. तेव्हा आता मानिनी विचारते, हो का, अरे पण तुला जशी दिसते ना ती तशी नाही आहे, समजलं पार्थ? असं म्हणून मानिनी आता पार्थला नंदिनीला सर्व सत्य सांगणार असते. तर आता पार्थ आणि नंदिनी एकमेकांकडे अगदी धक्क्याने बघतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये लायब्ररीमध्ये आग लागलेली असते. तेव्हा आता काव्या ही त्या आगीमध्येच अडकलेली असते, कारण ती घड्याळ आणण्यासाठी गेलेली असते. अनिशाने पार्थला फोन करून आता बोलवलेलं असतं. मग आता काव्या असं जोरातच अनिशा आणि पार्थ दोघेही ओरडतात. तेव्हा अनिशा म्हणते, तुम्ही दिलेलं ट्विन वॉच आणण्यासाठी ती लायब्ररीमध्ये गेली आहे. इकडे काव्याच्या शेजारी तिथे एक आगीचा लोळ पडतो, त्यामुळे काव्या बेशुद्ध होऊन खाली पडते. हे सगळं पार्थ पाहतो आणि काव्या असं म्हणून त्या आगीमध्ये उडी टाकतो. तेव्हा काव्याला म्हणतो, डोळे उघडा, डोळे उघडा, पण काव्या काही डोळे उघडत नसते. ती म्हणते, तुमचं घड्याळ. तो कसाबसा तिला उचलतो आणि आगीच्या बाहेर सुरक्षित ठिकाणी घेऊन निघालेला असतो. तो तिला उचलून घेऊन चाललेला असताना समोरून आता एक आगीचा खूप मोठा लोळासा खाली पडतो. काव्या बाहेर फेकली जाते तर पार्थ तेथेच बेशुद्ध होऊन पडतो. तेव्हा पार्थ असं खूप मोठ्याने काव्या ओरडते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.